सरकारी कर्मचाऱ्यांकडून सातत्याने पेन्शन योजनेत सुधारणा करण्याची मागणी होत होती व तसेच नवी पेन्शन बंद करून जुनी पेन्शन चालू करावी यावरून संसदेत मागणीही मांडली होती. त्यानुसार केंद्र सरकारने नव्या पेन्शन योजनेसाठी डॉक्टर सोमनाथ कमिटी गठीत केली होती. या समितीने पेन्शन संदर्भात विस्तीर्ण चर्चेनंतर केंद्र सरकारकडे अहवाल सादर केला. या अहवालाच्या अभ्यासानंतर केंद्र सरकारने 24 ऑगस्टच्या कॅबिनेट बैठकीत पेन्शन योजनेसंदर्भात मोठा निर्णय घेतलाय. युनिफाईड पेन्शन योजनेस मंजुरी देण्यात आल्याची माहिती केंद्रीय मंत्री ashwini vaishnav यांनी दिली आहे. नोकरीतील निवृत्तीनंतर मिळणाऱ्या पेन्शनच्या अनुषंगाने ही योजना लागू करण्यात आली आहे. 2004 पूर्वी OPS म्हणजे जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर निश्चित पेन्शन मिळायचे. ही पेन्शन कर्मचाऱ्याच्या निवृत्तीच्या वेळेच्या पगारावर आधारित होती. या योजनेअंतर्गत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियांनाही पेन्शन देण्याची तरतूद होती. अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वातील सरकारने एप्रिल 2005 नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांची जुनी pension yojana बंद केली होती. त्याच्या जागी NPS म्हणजे नवीन pension yojana लागू करण्यात आली. याचा अवलंब करून राज्यांनीही नवीन pension yojana स्वीकारली. जुनी पेन्शन योजनेअंतर्गत काय होतं तर या योजनेत कर्मचाऱ्याच्या पगाराच्या अर्धी रक्कम निवृत्तीच्या वेळी पेन्शन म्हणून दिली जात होती. जुन्या योजनेत सामान्य भविष्य निर्वाह निधी म्हणजे GPF या योजनेत 20 लाख रुपयापर्यंतची ग्रॅच्युइटी रक्कम उपलब्ध होती. जुन्या पेन्शन योजनेत पेमेंट सरकारच्या तिजोरीतून केले जात होते. सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियांना पेन्शनची रक्कम मिळत होती. जुन्या पेन्शन योजनेत पेन्शनसाठी कर्मचाऱ्यांच्या पगारातून एकही पैसा कापला जात नव्हता. 6 महिन्यानंतर DA म्हणजे महागाई भत्ता मिळण्याची तरतूद होती. आता पाहूया नवीन पेन्शन योजनेअंतर्गत काय होतं तर नवीन पेन्शन स्कीम म्हणजे NPS म्हणजे नवीन पेन्शन स्कीममध्ये कर्मचाऱ्याच्या मूळ पगाराच्या 10% सोबतच महागाई भत्ता मिळत होता. ही योजना शेअर बाजारावर आधारित होती, त्यामुळे ते पूर्णपणे सुरक्षित नव्हती. या योजनेत निवृत्तीनंतर निवृत्ती वेतन मिळवण्यासाठी pension yojana निधीच्या 50% रक्कम गुंतवावी लागत होती. निवृत्तीनंतर निश्चित पेन्शनची कोणतीही हमी नव्हती. नवीन pension yojana शेअर बाजारावर आधारित असल्यामुळे येथेही कराची तरतूद होती. 6 महिन्यानंतर महागाई भत्ता मिळण्याची कोणतीही तरतूद मिळत नव्हती. आता सरकारने UPS म्हणजे युनिफाईड pension yojana आणली आहे. ही योजना काय आहे हे आपण पाहूया. खात्रीशीर पेन्शन म्हणजे ही योजना सेवानिवृत्तीपूर्वी किमान 25 वर्ष पूर्ण करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन म्हणून शेवटच्या 12 महिन्याच्या सरासरी मूळ वेतनच्या 50% खात्री देते. जर एखाद्या कर्मचाऱ्याने किमान 25 वर्ष काम केले असेल तर निवृत्तीपूर्वीच्या शेवटच्या 12 महिन्यांच्या सरासरी वेतनाच्या किमान 50% रक्कम पेन्शन म्हणून त्या कर्मचाऱ्यास मिळेल. जर पेन्शनधारकाचे निधन झाले तर त्याच्या कुटुंबाला मृत्यूसमयी मिळणाऱ्या पेन्शनच्या 60% रक्कम मिळेल. आणि जर समजा नोकरदाराने 10 वर्षांच्या सेवेनंतर नोकरी सोडली तर त्याला 10,000 रुपये पेन्शन मिळेल. 2004 ते मार्च 2025पर्यंत रिटायर होणाऱ्या लोकांनासुद्धा याचा लाभ घेता येणार आहे. व पेन्शनमध्ये सध्या कर्मचाऱ्यांचा 10% वाटा आहे तर केंद्र सरकारचा 14% हिस्सा आहे. यापुढे आता केंद्र सरकारचा 18% हिस्सा असेल व नवीन योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. अशी तरतूद या नव्या पेन्शन योजनेत करण्यात आली आहे. त्यामुळे NPSच्या जागी आता UPS म्हणजेच युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करण्यात आली आहे. सरकारने आणलेल्या या योजनेबद्दल तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा.